अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज आपण एकशे आठ दिवस जवळच्या मठामध्ये, केंद्रामध्ये, दत्त मंदिरामध्ये जर आपण आरतीला जर गेलो तर तसं फळ काय भेटत असतं, आणि एकशे आठ दिवस सलग आरतीला जर गेलो तर आपले पितृदोष असेल, आपल्या मनामध्ये वाईट भावना असेल, आपलं मन स्थिर नसेल, डिप्रेशन असेल, आपलं कोणतंही काम होत नसेल, तर आपण सलग एकशे आठ दिवस जवळच्या मठामध्ये, केंद्रामध्ये, दत्त मंदिरामध्ये जर आरतीला गेलो एका टायमाला नित्य नियमाने जर तुम्ही सलग जर गेला त्याचं फळ काय भेटत असतं त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र, त्या युक्तीप्रमाणे आपण रोज जर आरतीला जर गेलो तर तिथं आपलं मन आहे ते मन शुद्ध होत असतं. आरतीला कोणीही जाऊ शकत नाही. मठामध्ये, केंद्रामध्ये, दत्त मंदिरामध्ये आपण वाटतं आपण जातोय, आपण कोणी नाही. जोपर्यंत महाराज बोलवत नाही, जोपर्यंत दत्त महाराज बोलवत नाही, तोपर्यंत तिथं माणूस जाऊ शकत नाही. आणि आरतीला गेल्याने काय होत असतं, खूप जण विचारतात दादा आरतीला गेल्यानेच काय होतं, पण तुम्ही सलग एकशे आठ दिवस संकल्प करून एकशे आठ दिवस जर तुम्ही आरतीला जर गेला तर तुमची सर्व मनोकामना पूर्ण होत असते. तुमचं मुळामध्ये मन स्थिर होत असतं. एक सेवेकरी दादा होते, ते भरपूर सेवा करायचे, पण ते म्हणायचे दादा माझं मन स्थिर होत नाही. मन स्थिर होण्यासाठी काय करायचं? मन स्थिर होण्यासाठी भरपूर उपाय, पण सगळे उपाय उपाय करण्यापेक्षा आपलं मन स्थिर नाही होत. मग त्यासाठी सरळ साधा उपाय त्यांना सांगितला की तुम्ही कोणत्याही मठामध्ये, केंद्रामध्ये, दत्त मंदिरामध्ये एक ठरवून घ्यायचं आणि त्या वेळेत आरतीला जायचं. आरतीला गेल्यानंतर जर तुम्ही केंद्रामध्ये जात असाल तर सकाळी आठ वाजता आरती असती, भूपाळी आरती, साडेदहा वाजता आरती असती आणि संध्याकाळी साडेसहा वाजता आरती असते. या तिन्ही आरतीपैकी कोणत्याही एका आरतीला जायचं आणि मन स्थिर करून महाराजांसमोर नतमस्तक व्हायचं. तुम्ही सलग जर गेला, कोणतीही गोष्ट जर तुम्ही सलग करत असाल, रोज करत असाल, रोज रोज करत असाल तर त्या गोष्टीची आपल्याला सवय होऊन जाते आणि आपल्या मनामध्ये जे डिप्रेशन भावना असते, आपल्या मनामध्ये वेगवेगळे विचार येत असतात, ते विचार बंद होतात. प्रपंच सगळ्यांनाच आहे, असं कोणी म्हणणार नाही. प्रपंच सगळ्यांनाच आहे, संसार सगळ्यांनाच आहे, पण प्रपंच करून परमार्थ करायचा आहे. प्रपंच करून परमार्थ करायचा आहे. म्हणून आपण कोणत्याही वेळेमध्ये तुम्ही जाऊ शकता आणि गेल्यानंतर आपलं मन आहे ते मन स्थिर होत असतं. आपली पितृदोष असेल, बाहेरची बाधा, कोणतेही काहीही दोष असेल, आपलं कोणतंही काम होत नसेल तरी पण तुम्ही रोज जवळच्या मठामध्ये, केंद्रामध्ये किंवा दत्त मंदिरात आरतीला अवश्य जा. तुम्ही सलग एकशे आठ दिवस संकल्प करा. आता नवीन वर्षाचा संकल्प करा. नवीन वर्ष आपलं हे नाहीये, आपलं नवीन वर्ष गुढीपाडवा आहे. म्हणून नवीन वर्षाचा जरी असेल, नवीन वर्षाचा संकल्प करा आणि संकल्पामध्ये तुम्ही एक तारखेपासून जरी जवळच्या मठामध्ये, केंद्रामध्ये एकशे आठ दिवस सलग जा. तुम्ही जर एकशे आठ दिवस सलग जर गेलात तर तुम्ही पुढे कंटिन्यू जाणार. खूप जर म्हणता मग आम्हाला वेळ भेटत नाही, टाइम भेटत नाही, तुम्ही कोणत्याही वेळेत जा. सकाळी आठ वाजता भूपाळी आरती असती, परत साडेदहा वाजता आरती असती आणि रात्री संध्याकाळी साडेसहा वाजता आरती असते. ह्या तिन्ही आरत्यापैकी कोणत्याही आरतीला जावं, आपलं मन प्रसन्न होईल आणि महाराजांची सेवा आपली जास्तीत जास्त होईल, नामस्मरण जास्त होईल. नामस्मरणाला खूप महत्व आहे. खूप जणांनी गुरुचरित्र पारायण केले. आता हे जे गुरुचरित्र पारायण केले त्यांनी आता डायरेक्ट ते पुढच्या वर्षी, पुढच्या जेव्हा स्वामी पुण्यतिथी असेल तेव्हाच गुरुचरित्र पारायण करणार, पण तसं नाहीये. तुम्ही गुरुचरित्र पारायण तुम्ही प्रत्येक महिन्याला करू शकता, त्याला असं बंधन नाहीये. गुरुचरित्र पारायण तुम्ही प्रत्येक महिन्याला करू शकता, कधीही गुरुचरित्र पारायण करू शकता. म्हणून प्रत्येकाने आरतीला आरतीला गेल्याने काय होत असतं, परब्रह्माची आरती आहे. जर तुम्ही गाणगापूरमध्ये गेला, गाणगापूरमध्ये बारा वाजता आरती होत असते आणि बारा वाजताच्या आरतीला खूप महत्व आहे. तिथं साक्षात दत्त महाराज म्हणजे नरसिंह सरस्वती स्वामी महाराज प्रत्यक्ष येत असतात. हा अनुभव आहे. तुम्हाला अनुभव घ्यायचा असेल तर जा, गाणगापूरमध्ये जा, तिथं बारा वाजता आरती असते. आरतीला महाराज प्रत्यक्ष हजर असतात आणि महाराजांचा बारा वाजता बारा वाजले की महाराज तिथे येत असतात. आणि बाहेरच्या साईडला ज्यांना बाहेरची बाधा आली असेल, ज्यांच्या अंगामध्ये येत ह्या गोष्टी येत असेल, ते म्हणता, ते ओरडता, दत्ता दत्ता मुक्ती करा आम्हाला, दत्ता दत्ता करत असतात ते. दत्ता म्हणजे काय? दत्त महाराज आम्हाला मुक्ती द्या. कारण की साक्षात दत्त महाराज बारा वाजता गाणगापूरला आरतीला येत असतात. तुम्ही जर गाणगापूरला गेले तर बारा वाजताची आरती चुकवायची नाही. नंतर भिक्षा मागायची, ओम भवती भिक्षांदेही. काय घेऊन जाणार आहे आपण? काही घेऊन जाणार नाहीये. एकदा मेलो ना आपण, काही नाही. तुमची गाडी, तुमचा बंगला, तुमचा मोबाईल सगळं इथं राहणार आहे. म्हणून माणसाने आयुष्यात कधीही गर्व अहंकार करायचा नाही.
तुम्ही जर गर्व अहंकार जर केला काही राहत नाही, सगळं सोबत राहणार आहे, काहीच राहणार नाही आपलं सोबत, काही नेणार पण नाही आपण. म्हणून सगळ्यांशी प्रेमाने वागा, सगळ्यांशी चांगला वागा. जे लोक तुमच्याशी वाईट वागत असेल त्यांना सोडून द्या, त्यांच्याकडे दुर्लक्ष करा. आपलं चांग आपलं चांगलं काम करणं कधीही सोडायचं नाही. आरतीला जर तुम्ही रोज गेला तर रोज गेल्याने काय होईल, तुम्हाला रोज जायची सवय होईल, रोज महाराजांचं नामस्मरण होईल, रोज तुम्ही महाराजांच्या समोर उभं राहणार. महाराजांच्या समोर उभं राहणार कोणी येऊ शकत नाही. हा, तुम्ही असे किती संकल्प झाले लोकांचे, आम्ही रोज एकशे आठ आरतीला जाणार दादा, नाही जाऊ शकत. टुरुक टुरुक एक दोन दिवस जातील, दहा दिवस जातील, पन्नास दिवस जातील, पुढे जाणार नाही ते. पण ह्या एकशे आठ दिवसामध्ये काही प्रॉब्लेम आले, नैसर्गिक प्रॉब्लेम आले, काही प्रॉब्लेम आले, सुतक असेल, वृद्धी असेल, महिलांचे प्रॉब्लेम असेल, ते दिवस सोडून द्या. ते दिवस सोडून तुम्ही एकशे आठ दिवस काउंट करायचा, कॅलेंडरवर लिहायचं, आज पहिला दिवस, आज दुसरा दिवस, तिसरा दिवस, असं एकशे आठ दिवस सलग जा. तुम्ही एकशे आठ दिवस सलग गेला तर पुढचे दिवस मला सांगायची गरजच नाही पडणार तुम्हाला, तुम्ही स्वतः जाणार ऑटोमॅटिकली. कारण की महाराजांना भेटण्याची ओढ पाहिजे, महाराजांशी भेटण्याची ओढ आणि महाराजांच्या जवळ राहण्याची ओढ पाहिजे. जे व्यक्ती महाराजांच्या जवळ असता, महाराजांच्या भेटण्याची ओढ लागते, त्यांना झोप लागत नाही, त्यांना सांगावं लागत नाही की आरतीला जा, मठामध्ये जा, केंद्रामध्ये जा, दत्त मंदिरात जा. मग तिथं नुसतं आरतीला जायचं का? नुसतं आरतीला जायचं नाही. तिथं साफसफाई असेल साफसफाई करा, औदुंबराचं झाड असेल तिथं साफसफाई करा, आजूबाजूचा परिसर साफसफाई करा, प्रसाद वाटा, तुम्हाला पडेल ते काम करा, पडेल ते काम. नुसतं असं नाही मी समजा आपण सांगितलं की आरतीला जा, नुसतं आरती करायची आणि घरी यायचं, तसं नाही. पडेल ते काम करा, पडेल तुम्हाला जे वाटेल ते काम करा आणि मन प्रसन्न ठेवून महाराजांशी रोज भेटा. महाराजांना जो कोण व्यक्ती लक्षात येत असतो, जो व्यक्ती रोज येत असतो, जो व्यक्ती रोज समोर असतो, तो व्यक्ती महाराजांच्या लक्षात येत असतो. पण तसं नाहीये. महाराजांना जो मनातून मानतो, जो मनातून महाराजांचा जप करतो, नामस्मरण करतो, त्याचं शुद्ध आचरण आहे, तेच व्यक्ती महाराजांच्या जवळ असतात. म्हणून सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, एक तारखेपासून सगळ्यांनी एक निश्चय करा, प्रण करा, संकल्प करा की जवळच्या मठामध्ये, केंद्रामध्ये आपण आरतीला अवश्य जावं. आरतीला जा, मनापासून आरती करा. आरतीला गेल्यानंतर मौन धारण करायचं, कोणाशी काहीही बोलायचं नाही, मन शांत ठेवायचं, मोबाईल सायलेंट करायचा. आपण कशासाठी आलोय आहे, काय करत आहे, या गोष्टी आपण बघायला पाहिजे. मन शांत ठेवून आपण आरती करायची. आरती करून झाल्यानंतर सरळ आपल्या घरी यायचं, कोणाकडे जायचं नाही. प्रसाद घ्यायचा, प्रसाद आपल्या घरी द्यायचा. आणि तुम्हाला एक सवय लागली, सलग सवय लागली तर तुमचं मन प्रसन्न होईल. मनामध्ये एक प्रकारची, काही काही जणांना रात्री झोप येत नाही, काही काही जण झोपीच्या गोळ्या घेतात, ते सगळं बंद होऊन जाईल. बीपी, शुगर ह्या गोष्टी हळूहळू हळू कमी होत जाईल, कारण की नामस्मरण ला खूप महत्व आहे. म्हणून सगळ्यांना कळकळीची विनंती आहे, तुम्ही सगळ्यांनी संकल्प करा, एकशे आठ दिवस आरतीला जा. आणि ज्यांनी एकशे आठ दिवस आरतीला सलग गेलेले आहे त्यांना काही अनुभव आला असेल त्यांनी मला अवश्य कमेंटमध्ये टाईप करून पाठवू शकता. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.